Suraj Chavan यांनी भेटण्याची गरज नाही असं पाटील म्हणाले. मला भेटायला येऊ नका असं Vijay Ghadge Patil म्हणाले. Suraj Chavan यांनी सत्तेचा माज दाखवलेला आहे आणि Suraj Chavan यांच्याकडून Vijay Ghadge Patil यांना जी मारहाण झाली आहे त्यानंतर घाटगे पाटलांची ही प्रतिक्रिया समोर आलेली आहे.
आला तर काय, मी काय त्याला काय करणार? शेवटी त्यांना माज दाखवायचा तो दाखवला. महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर काय असतो ते आम्हाला काल राष्ट्रवादीच्या ह्या सगळ्या गुंडाकडून दिसून आलं. हा केवळ काही माझ्या एक Vijay Ghadge म्हणून किंवा छावा संघटनेच्या एका कार्यकर्त्यावरचा हल्ला नव्हता, शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आणि हे सोपा विषय नाही आहे.
तुम्हाला भेटणार तुम्ही त्यांना?
मी कशाला भेटू त्याला? तो काल भेटला ना मला, चांगल्या प्रकारे भेटला आहे. मी पण त्याला भेटेन केव्हा तरी.
जालन्यात असेल, नांदेड जाळपोळ होते.
आता संताप आहे, मी शांततेचं आवाहन केलंय सगळ्या लोकांना. शेतकऱ्याच्या पोरावर हल्ला झाला तर लोकांमधून संताप व्यक्त होणं साहजिक आहे, परंतु मी वारंवार आवाहन करतोय, शांततेनं करा. त्या लोकांनी कायदा हातात घेतलाय, आपण कायदा हातात घेऊ नका. शांतते लोकशाही मार्गाने चला. शेवटी कायद्याचं राज्य आपण मानायचं, सत्ताधाऱ्यांना नाही मानलं तरी चालतंय, परंतु शेवटी आपण कायद्याचा सन्मान करून पुढे जाऊ. परंतु काहीही झालं, असे कितीही लोक गुंडांचा तुम्ही वापर केला, चळवळी मोडण्याचं काम करत असाल तर हा Vijay Ghadge Annasaheb जावळेचा कार्यकर्ता आणि अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीत तयार झालेला एक परिपक्व कार्यकर्ता आहे. शेतकऱ्यांची बाजू कधीच सोडणार नाही, माझा जीव जाईल पण मी सोडणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.